नमस्कार बालमित्रांनो, Ratnamala raut यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी गणितातील 2 नंबरचा चॅप्टर संख्याज्ञान यामधील स्वाध्याय जो की पान नंबर 13 वरती आहे तो सोडवलेला आहे. आज आपण इयत्ता चौथी गणितामधील 2 नंबरचा चॅप्टर आणि त्यावरील स्वाध्याय सोडवणार आहोत जो की पान नं.14 वरती आहे. तर बघा, अतिशय सोपा हा स्वाध्याय आहे. खालील सारणी पूर्ण करा. तुम्हाला हा जो तक्ता दिलेला आहे, जी सारणी दिलेली आहे ती पूर्ण करायची आहे. संख्या दिलेल्या आहेत, इथे 2 संख्या दिलेल्या आहेत, त्या 2 संख्यांपैकी लहान संख्या इथे लिहायची आहे, मोठी संख्या इथे लिहायची आहे. त्याच पद्धतीने इथे देखील तसंच करायचं आहे. तर बघा, पहिल्या बॉक्समधील संख्या आहे 2123 आणि दुसरी संख्या आहे 1968. आता लहान संख्या आणि मोठी संख्या ओळखायची कशी, याच्या 2 पद्धती आहेत. जर आपण 4 अंकी संख्या असेल तर दोन्हीही संख्या 4 अंकी असतील तर हजार स्थानावरचा अंक ज्या संख्येचा मोठा आहे ती संख्या मोठी आणि हजार स्थानावरचा अंक ज्या संख्येचा लहान आहे ती संख्या लहान असते. तर बघा, इथे हजार स्थानावर 2 आहेत म्हणजे ही संख्या मोठी असणार आहे, कारण इथं हजार स्थानावर एकच आहे म्हणजे ही संख्या लहान संख्या आहे. तर 2123 ही काय आहे, मोठी संख्या आहे, म्हणून इथे लिहायचं आहे 2123 आणि लहान संख्या आहे 1968, कारण बघा इथे 2000 आहेत, इथं 1000 आहेत, त्यामुळे ही मोठी आहे आणि ही लहान संख्या आहे. त्यानंतर इथे हजार स्थान हे वेगवेगळं असल्यामुळे आपण लगेच संख्या ओळखू शकलो. परंतु आता या उदाहरणामध्ये बघा 2342, 2432, इथे हजार स्थान सेम आहे, इथेही 2000 आहेत, इथेही 2000 आहेत. अशा वेळेला काय करायचं, जेव्हा जर हजार स्थान सेम असेल तर शतक स्थान बघायचं. तर शतक स्थान इथं किती 3 आहे आणि इथं किती आहे, 4 आहे, म्हणजे ही संख्या कशी असणार आहे, मोठी असणार आहे, कारण 3 पेक्षा 4 मोठे आहेत. आणि 2432 आणि ही आहे 2342, म्हणजे 2432 ही काय आहे, मोठी संख्या आहे, 2432 आणि हे 2342 लहान संख्या आहे. त्यानंतर 3 नंबरच्या बॉक्समध्ये बघा संख्या आहे. आता इथे हजार स्थान आणि दशक स्थान, सॉरी हजार स्थान सेम होतं. आता या संख्येमध्ये बघा 9542, 9549, तर इथे हजार स्थान, शतक स्थान, दशक स्थान सेम आहे. तर बघा, डायरेक्ट संख्या वाचूनही आपण सांगू शकतो की 9542 पेक्षा 9549 हे मोठे आहेत. आणि दुसरी पद्धत म्हणजे हजार स्थान सेम आहे, शतक स्थान सेम आहे, दशक स्थान सेम आहे, तर एकक स्थान ज्या संख्येचं मोठे ती मोठी संख्या. तर इथं एकक हा 9 आहे, इथं 2 आहे, 9 हे 2पेक्षा मोठे आहेत, म्हणजेच 9549 ही संख्या मोठी आहे आणि 9542 ही संख्या लहान संख्या आहे. त्यामुळे आपण या दोन पद्धतीने लहान आणि मोठी संख्या सहज ओळखू शकतो. त्यानंतरच्या बॉक्समध्ये बघा, आता इथे एक 4 अंकी संख्या दिलेली आहे आणि एक 3 अंकी संख्या दिलेली आहे. अशा वेळेला काहीच विचार न करता जेव्हा एखादी 3 अंकी संख्या असेल आणि एखादी 4 अंकी संख्या असेल तर काहीही विचार न करता 4 अंकी संख्या ही मोठी संख्या असते आणि त्यामुळे ती मोठी संख्येच्या बॉक्समध्ये लिहून टाकायची. कारण 4 अंकी संख्या असताना त्यामध्ये हजार स्थान येतं, परंतु इथं हजार स्थान नाहीच, हे शतक स्थानापर्यंतची संख्या म्हणजे ही काय आहे, लहान आहे. हे 999 रुपये आहेत सपोज आणि हे 9999 रुपये आहेत. अशा पद्धतीने अर्थ समजून घ्यायचा. बऱ्याच वेळा तुम्ही संख्या लिहित असताना, संख्यावरच्या क्रिया करत असताना, लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम ठरवत असताना या संख्या तुम्ही पैशाच्या स्वरूपात बघत जा, पैशाच्या स्वरूपामध्ये कल्पना करत जा, इमॅजिन करत जा, जेणेकरून तुम्हाला पटकन लक्षात येईल. आता सपोज हे 6070 रुपये आहेत आणि हे 8079 रुपये आहेत, तर 6000 जास्त आहेत का 8000 जास्त आहेत? 8079 रुपये हे जास्त आहेत, कितीपेक्षा? 6070 रुपयांपेक्षा. आणि म्हणून मोठी संख्या आहे 8079, लहान संख्या आहे 6070. आता या दोन संख्यामध्ये बघा, ही संख्या आहे 5978, ही आहे 7539. तर 7539 हे जास्त रुपये आहेत, कितीपेक्षा? 5978 पेक्षा. म्हणून मोठी संख्या येईल 7539 आणि लहान संख्या येणार आहे 5978. तर अशा पद्धतीने बघा हा स्वाध्याय इथं पूर्ण झालेला आहे. अशाच पद्धतीने तुमच्या इयत्तेचे सर्व स्वाध्याय बघण्यासाठी Ratnamala raut यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रीमध्ये प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्हाला ज्या इयत्तेचे जे सराव संच बघायचे आहेत, अगदी सेमी मीडियम असो किंवा marathi medium असो, ते तुम्ही बघू शकता. धन्यवाद.